काय झालं?
हो.
अगं, एवढा विलंब तू करायचा आणि या अरण्याच्या ठिकाणी एकसारखं तुझा शोधत मी यायचं.
हा. अगं बाई.
आणि म्हणून ठरविले, आजच्या दिनी तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही.
म्हणजे मला मला येण्यासाठी विलंब झाला म्हणून आज माझी सखी रुसून बसली.
हो. हो हो.
पण सखे, तुला ज्ञात आहे ना ग, अगं मला येण्यासाठी विलंब का झाला?
का झाला?
अगं माझं लग्न ठरलंय.
काय?
खूप काही आहे, साऱ्यांना निमंत्रण द्यायचे, पण तरी सुद्धा वेळात वेळ काढून मी तुझ्यासाठी आले.
ते बरं आहे.
काय?
सगळे म्हणजे आता माझ्या सावित्रीचं लग्न ठरलं.
हा? हा.
म्हणजे सावित्री आता सुलभाला विसरणार.
अगं असं नाही ग.
असं आहे ना?
अगं बाई,
मला सारं काही कळलंय आणि म्हणून आता तुझ्याशी एक शब्दही बोलायचं. जा, जा, जा.
अगं, सुलभा, अगं असं काही नाही.
एक शब्दही बोलायचं नाही तुझ्याशी.
अगं तारुण्यात प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाला लग्नही करावं आणि म्हणूनच तर अगं माझं लग्न ठरलं ना तरी सुद्धा मी तुझ्यासाठी आले.
काय?
बोल ना माझ्याशी.
नाही बोलणार.
काय?
नाही.
तू माझ्याशी बोलणार नाही?
नाही.
हो ना, नकोच बोलू.
काय?
मी सुद्धा तुझ्याशी बोलणार नाही.
काय म्हणते?
माझ्या बरोबर बोलायला ना आमचे आहेत ना.
हा. काय?
आमचे हे शिंगाडी जाईन, त्यांच्याशीच बोलेन, पण तुझ्याशी
अगं, ए, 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 कुठं चालली?
शिंगाडी शिंगाडी.
त्यांच्याजवळ तू जाणार?
हो.
जागा जा, त्यांच्याकडे जा.
जाईन जाईन, इथं थांबणार नाही.
ए, सखे.
काय?
खरोखर वाटतं तुला मला राग आला?
हो.
खरोखर? अगं सखी, मला राग आलाच नाही.
काय?
अगं नाही.
खरं सांगते?
हो. अगं आयुष्यात किती थट्टा केली.
अगं बाई, वाटलंच मला.
हो ना.
आज माझी जीवाभावाची सखी रुसली कशी?
पण सखी, ऐक ना.
काय ग?
तुला भेटल्यावरती मला मनाला समाधान.
हो.
एकसारखं मनाला आनंद.
अगं बाई,
आणि तुझ्या वाचून अन्य कुणी आहे का ग मला?
हे सत्य. पण सखे, बालपणापासून आपण एकत्र खेळलो बागडलो, मनात असणारी इच्छा परिपूर्ण केल्या.
हा. अगदी सखी. हो ना.
पण सखे, आजच्या दिनी फक्त आणि फक्त मी तुझ्यासाठी आले.
काय?
अगं आज घरी सांगून आले, आजचा संपूर्ण दिवस फक्त आणि फक्त माझ्या सुलभासाठी.
म्हणजे सावित्री तू इथवर माझ्यासाठी आली?
हो.
मला भेटण्यासाठी आली?
हो ग. आजच्या दिनी खेळावं बागडावं, गावं नाचावं, नृत्य करावं, हो मनात असणारी इच्छा परिपूर्ण करून घ्याव्या.
काय म्हणते?
ही माझी इच्छा आहे.
पण सखे, आजच्या दिनी तू माझ्यासाठी इथवर आली, पण आजच्या दिनी मी माझ्या मनाने ठरविलं.
काय? हा. काय ग बाई?
असं काय असेल सखे?
हा.
तर आता माझ्या सखीचा विवाह होणार.
हो.
आणि विवाह झाल्यानंतर सखीची आणि माझी भेट होणार आता शंका मला वाटत.
बरोबर आहे.
आणि म्हणूनच आजच्या दिनी माझ्या सखीची इच्छा मी परिपूर्ण करावं बाई.
हे माझं परम भाग्य आहे.
काय?
सखे, तू मला मिळाली, आपली एवढी मैत्री झाली, खरं ते परम भाग्य आहे.
हो ना. हो.
पण सखे, अगं चौबाजूला पाहते, आनंद.
हो ना, हो. याबद्दल पाहिलं असेल तरी नवचैतन्याची प्रभा, एकसारखं मन कसं आकर्षित जाते.
हा. हो का? मीच तर. हे उंच तुमच्याकडे कापाय गगनाला गवस घालतायत ना हे मोठमोठे वृक्ष आणि या मोठमोठ्या वृक्षांना आलिंगन दे अगं त्यांच्याच बरोबर ना या वाढलेल्या लता वेली आणि या वेलीवर बसून आपल्याच नादात किलबिलाट करते सारे पक्षी.
हो. अगदी सत्य. हो ना. आणि याबद्दल पाहिलं असेल तर या सप्तरंगाच्या उधन करणारे या फुले खरोखरच
अगं बाई, या बाजूला पाहिलेच नाही मी.
एकसारखं मंत्रमुग्ध करून टाकतं.
हा, खरंच ग, हर्षाने हर्षभरीत माझं मन झालं.
पंक्तीचा लाडू संगतीला, पंक्तीचा लाडू संगतीला, सातारा नवरा संगतीला.
कोणतं?
अगं तुला तुला.
मला?
म्हातारा नवरा संगतीला.
शिंगाडी?
हो, चालेल ना?
मला म्हातारा?
हो, चालेल.
म्हातारा नवरा हवा कशाला,
नको
म्हातारा नवरा हवा कशाला,
नको.
पाटावर बसला की ढकलून दिला.
अगो बाई.
म्हातारा पाटावर बसला की ढकलून.
हम्म. दिवाळीच्या सणाला केले होते लाडू,
दिवाळीच्या
केले होते लाडू.
एक लाडू फुटला. म्हातारा नवरा हवा कशाला, पाटावर बसला की ढकलून दिला.
चल बाई, चल जाऊया, विलंब झाला.
कुठे जाऊया? नको बाई जाऊया, नको बाई जाऊ.
आ? कशाला?
सखे
हम्म.
बस फुगडी.
आ?
हो हो हो, मला बस फुगडी घालायची.
बस उघडी.
का बरं झालं बाई.
बर इच्छा तर परिपूर्ण करावीच लागणार.
हो, तूच इच्छा पूर्ण कर.
हो.
तसाच नवरा मिळाला ऐकून घेईल.
काय हे मगाशी त्यांची मोठेपणा मला सांगत आणि आता माझी.
मग काय? हो, सांगावं लागतं. लग्न ठरू देत मग समजेल तुला.
बरं आहे.
सखे, आता आपण फक्त मनोरंजन करायचं.
काय काय?
हो, बस फुगडी घालायची.
बरं बाई.
माडीवरून पडली किशी.
आ माडीवरून
हा, माडीवरून पडली किशी, तुझ्या ग नवऱ्याची जाईल खुशी.
काय? माझ्या नवऱ्याची?
हा, तुझ्या ग नवऱ्याची.
कोण आहात? मी विचारतोय, कोण आहात तुम्ही?
नाव माझं सावित्री.
सावित्री, तुझं का?
माझं नाव सुलभा.
सुलभा, सावित्री नावं चांगली आहे, पण नावाशी माझा संबंध नाही. माझा एकच संबंध आहे. हे दाग दागिने आहेत, करा माझ्या स्वाधीन.
काय का?
वेळ माझ्यापाशी नाही करा.
प्रणाम करते.
मी चोर आहे, मी दरोडेखोर आहे. तुम्हाला थांबा. सहजा सहज जाऊ देणार नाही.
काय म्हणालात?
द्या म्हणतोय ना.
काय?
जगायचं की मरायचंय तुम्हाला?
पाया पडते मी तुमच्यासमोर.
नाही.
अहो, ऐका ना.
काय ते?
हे अलंकार आहेत.
हा?
हे दागदागिने आहेत.
हा?
हे सांप्रत आमच्या मालकीचे आहेत. आणि असं असताना आम्ही तुम्हाला म्हणून का म्हणून द्यावे? आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, विनवणी करते, पदर पसरते, आमचा मार्ग सोडा.
ए! नाही, माझी सवय तशी आहे. तुझं आहे ते माझं आहे आणि माझं आहे ते माझ्या बापाचं आहे.
काय?
वा वा, सुंदर, चांगली सवय आहे तुमची.
या. होय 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 होय.
दुसऱ्याचं ओरडून ओरडून खाता, आपलं घरी ठेवून येता. तोंड काळा करा पारशी.
ए!
एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आहोत दोन स्त्रिया, तू आहेस एकटा.
काय काय? आहा. हा?
पूर्णता विचार कर आणि चालता हो.
मग प्रत्यक्षाला प्रमाण कशाला? कोण रे मित्रा? ए! ही कोण हवी?
हे मित्रा,
ही दोघे आहेत, सुलभा आणि सावित्री आहे.
सुंदर, अति सुंदर.
यातील तुला कोण हवी?
हे मित्रा,
दिली.
मला ही हवी आहे.
काय?
मग वेळ न लावता काय हात?
खबरदार म्हणते, खबरदार म्हणते, मुखातील शब्द मुखात ठेवा.
ए, नाही.
आतापर्यंत तुमच्याशी बळाने बोललो, मनाने मागलो, पण तोच जर मार्ग तुम्हाला निघून असेल आला मार्गी चालते वा.
हात. मला तर केव्हा तुला घेऊन जाणार नाही.
अशक्य आहे ते. तुमच्या मनातील इच्छा कदापि परिपूर्ण होणार नाही. पण हा तुमचा डाव.
याच ठिकाणी का तुझा कळला.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
सखे, पहा ना, मामाचं स्मरण केलं काय आणि क्षणार्धात मामा आपल्या सहाय्यासाठी आले.
हो हो. सखे,
हे सारे चमत्कार मामांचे आहेत.
सुलभाई, सारी सारी किमया मामांच्या आहे.
हो ना.
दृश्य अदृश्य रूपाने मामाने आपल्याला दर्शन दिलं आणि संकटातून मुक्तता केली.
आमचे परमप्रिय
त्याच्या झाडा लिंबू टाकणे बाबाची सामग्री असा.
कोण बाबा?
आमचे मांत्रिक बाबा.
ए बाबा, ए
हो, वैतागलेलो दिसता.
मित्रा, हा असा ऐकणारा नव्हे.
बाबा जर इथे तर बाबा
चल. चल.
ओम
चामुंडा विजय. माझा भैरव, भैरवला सोडा.
भैरूला सोडणार नाही.
बोला तुम्ही.
ए, दोर.
लूटमार करणारे, दरोडा घालणारे, माझ्या माणसाला सोडा.
तुझ्या माणसाला सोडणार नाही.
उस्ताद मांत्रिक मला म्हणतात.
मग कोण म्हणतात?
हा मांत्रिक तुमच्या जीवनात काय घडवेल सांगता येणार नाही.
काय घडणार आहे? आम्ही तुझ्या जीवनात तुझ्या काय घडवलंय सांगता येणार नाही.
मग माझ्या माणसाला तर सोडून दाखवा. या क्षणी माझा चमत्कार.
बाबा, एवढं
जे जे हवी ते कर. बाजारात खुला, बाजारात खुला. नीती ते घे जरा, जरा नीती ते घे जरा,
जय चामुंडाय.
जरा.
ओम ह्रीं क्लीं चामुंडाय.
सौदा सुखाचा कर.
चामुंडे, संघर्ष घडला. शरण तुम्ही आला. शरण चुकला तुमचं मरण.
अरे वा.
आम्ही दास झालो तुझे.
आजपासून तुम्ही माझे दास झाला.
मी सांगावं आणि ऐकावं.
मी सांगेन तसं तुम्ही ऐकणार.
होय, काय सांगा.
आजपर्यंत लूटमार करतात, दरोडा घालतात, हे अरण्य सोडा.
हा?
अरण्य सोडा मी सांगतोय.
सोडलं.
एकच करा.
काय केलं?
समोर पहा, समोर दिसतोय तो धनगरवाड्याचा तळ.
समोर दिसतोय तो धनगुराडा.
त्या तळाच्या ठिकाणी जा. धन, दौलत, मेंढर, बकर, सर्व काही लुटा.
धन दौलत, मेंढरा
आणि तुमच्या चरणापर्यंत तर मित्रा,
वेळ कशाला?
धनगरवाड्यापर्यंत जाऊ.
चला नाट्य रसिको.
तो दिसतोय समोर, तो दिसतोय.
पण प्रयत्न केले पाहिजे.
प्रयत्न केले पाहिजे.
प्रयत्न केले पाहिजे. हा, मित्र.
हे मित्रा,
हे असं कसं होत आहे रे?
पोहोचतोय.
समोर धनगरवाडा दिसतोय.
तो दिसतोय.
पण तिथपर्यंत आम्ही पोहोचत नाही कसे?
पण त्यापर्यंत पोचलं पाहिजे आम्हाला.
यासाठी
मेंढऱ्या बकऱ्या.
अरे, रात्रभर चालतोय आम्ही.
असं कसं होतोय?
पण तिथपर्यंत कसे पोहोचत नाही?
तो दिसतोय.
हा काय
पण त्यापर्यंत पोहोचलो.
पण मित्रा, हे चिमण्या पाखराचा आवाज ऐकू येत आहे.
मित्रा,
मला वाटतंय सकाळ झाली, पहाट सकाळ झाली.
पहाट झाली. मित्रा, पहाट झाली.
काय?
पहाट.
ए, आता काय केलं?
यांच्या मागोमाग आलं म्हणून बरं झालं. तुम्ही इथे आहात. भैरू, तुला काय म्हटलं होतं या?
मेंढऱ्या, शेळ्या, बकऱ्यांचा कल चाललाय. पण ज्याला मी शोधतोय तो भानू धनगर कुठं दिसत नाही. अरे वा! विश्रांती घेण्यासाठी खडकावर बसलाय बाळू.
हे मित्रा,
या संधीचा फायदा घे. उचलतो दगड आणि घाल त्याच्या टांग्यात. गेला पाहिजे. अरे उचल.
तुम्हाला मारण्यासाठी याने दगड घेतला, तुमच्या डोक्यात घालणार, दगड दुभंग झाला.
अरे सुकाळीच्यानो, अरे चोऱ्या माऱ्या आधी बंद करा. तुमच्या गावाकडे जावा, तिथं गावदेवाचं एक मंदिर बांधा. अरे सुकाळीच्यानो, ताकद आहे तुमच्याकडे, शक्तीचा उपयोग भक्तीसाठी करा, चांगल्या कामासाठी करा, मुक्या प्राण्यावर प्रेम करा. आणि तेवढं जमत नसेल तर त्याची दारू तर बघा.
मामा, आम्हाला गाव नाही, आम्हाला देव नाही, मामा यापुढे तुमच्या
तुम्ही आमचे देव मामा.
आमचे देव मामा, तुम्ही आमचे.
तुम्हासनी पस्तावा झाला या समजा आलं, पर ध्यानी ठेवा याच, या पुढे चोरी लबाडी करा तर गाडी बाळू धनगराची हाय.
बाळूमामाच्या नावानं! बाळूमामाच्या नावानं! बाळूमामाच्या नावानं!
अरे उठ की सुकाळीच्या, अरे रडाया काय झालं या तुला?
मामा, मी लय मोठ्या कष्टात आहे, पैक्याची नड आहे. काय बी करा मामा, मला पैक द्या. मामा, मला पैक द्या.
अरे तुला पैक द्यायला मी काय सावकार हाय होय रे?
वय, तुम्ही लय मोठं सावकार आहे मामा, तुम्ही लय मोठं सावकार आहे.
असं म्हणतोस होय रे?
वय मामा, मला पैक द्या.
बर, बस इथं खाली आणि जोड हात. अरे ही जमीन हिला आपण धरणी माता म्हणतो.
वय मामा. वय.
ही आपल्याला खायला अन्न देते, रायाला जागा देते, पैका पाणी देते, म्हणजे आपली आईच आहे का नाही?
वय मामा. वय मामा.
तवा आपल्या अडी अडचणीला पण तिलाच हाक मारायची. धरणी माते, तुझं लेकरू अडचणीत हाय, पैशाची नड हाय. आहे लेकराची नड काढ, आहे लेकराची नड काढ.
बाळूबाबाच्या नावानं, बाळूबाबाच्या नावानं, बाळूबाबाच्या नावानं.
घे बाबा घे, तुझ्या धरणी मायेने तुझ्यासाठी परसाद धाडलया, लागल तेवढे पैक घे. अरे घे की.
नग मामा, जेवढी नड होती तेवढं पैक घेतलंय बघा.
लेकरा झालं का समाधान?
वय मामा.
बर धरणी माते, लेकराची नड काढली, आता उरलेला समद पैक घे तुझ्या तुला.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं! बाळूमामाच्या नावानं! बाळूमामाच्या नावानं!